तर मित्रांनो, नावीन्यपूर्ण पशुसंवर्धन योजना या योजनेअंतर्गत शेळी मेंढी गाई म्हशी व कुक्कुटपालनाचे वाटप शासनामार्फत केले जाते. तर या योजनेचे ऑनलाईन अर्ज आता सुरू झाले आहे. तर मित्रांनो, या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी A H Maha B M S dot com या वेबसाईटवर यायचे आहे. सर्वात अगोदर तुम्हाला अर्जदार नोंदणी करावी लागणार आहे. त्यानंतर योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तर तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर स्क्रुटनी प्राथमिक निवड म्हणजे पडताळणी करण्यात येणार आहे. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. म्हणजे तुमची जर निवड झाली तर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर तुमची अंतिम निवड होणार आहे. अर्जदारांनी योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीस पर्यंतच राहील. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी A H Maha B M S dot com हे संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे.